श्रीराम समर्थ. आज बरेच दिवसांनी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथे समर्थ चिंतनासाठी हा एक विषय घेतलेला आहे आणि हा विषय आहे की साधकाची अंतर्यात्रा. आता हा शब्दप्रयोग ऐकल्यानंतरच एकदम असं काळजामध्ये धस्स झालं, थोडं काहीतरी वेगळा शब्द ऐकायला आला, थोडं काहीतरी असं मन एकदम असं धास्तावलं. पण आम्ही काय करतो की ह्या ऐकताना सुद्धा नीट ऐकत नाही आणि मग मन धास्तावतं. मग त्या धास्तावलेल्या, भरकटणाऱ्या, इकडे तिकडे धावणाऱ्या मनाला एकत्र आणावं लागतं, कुठेतरी त्याला एक चिंतनासाठी एक जागा निश्चित करावी लागते. आता इथे अंतर्यात्रा असं म्हटलेलं आहे, अंत्ययात्रा म्हटलेलं नाहीये. पण हे ऐकल्यानंतर लोकांना पटकन असं काहीतरी वेगळंच ऐकायला आलं. तर ही जी अंतर्यात्रा आहे, अंतर्प्रवास आहे, अंतर्मनाचा अंतरंगातून होणारा प्रवास. आता इथे आपण या विषयाच्या अनुषंगानं खूप छान सुंदर चिंतन करण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. आता साधकाची अंतर्यात्रा हाच विषय आपण आता घेतो आहोत चिंतनासाठी. मुळात मला असं सांगावं असं वाटतं की साधक, आता इथे आपण थांबतो आणि हे साधक शब्द उच्चारला ना की लोकांना वाटतं की अरे बापरे, हे तर आपल्यासाठी नाही आहे, का बरं आपण साधक नाही आहोत. असं प्रत्येकाला प्रत्येकाला असं मनातून वाटायला लागतं की साधक म्हटलं की आम्ही अशी एक अशी छान चौकट तयार केलेली आहे, आम्ही अशी एक छान प्रतिमा तयार केलेली आहे, आम्ही आमच्या मनाने असं त्याला एक छान असं म्हणजे वेगळ्या पद्धतीनं त्याला एका कुठल्या तरी एखाद्या पिंजऱ्यात त्याला असं बंदिस्त करतात ना एखाद्या पक्षाला, तसं केलेलं आहे. पण साधक हा असा केवळ आध्यात्मिक, केवळ धार्मिक, केवळ पारमार्थिक, केवळ उपासना करणारा, केवळ असं छाटी नेसणारा, केवळ धर्म कार्य करणारा हा तर साधक आहेच, याला साधकच म्हणतात. पण साधक हा शब्दप्रयोग आणि साधक ही भूमिका ही खूप उंच आहे, खूप उंच भूमिका आहे, ती समजावून घेणं खूप आवश्यक आहे. मुळात साधक म्हणजे काय, तर साधना करणारा तो साधक. आता साधना म्हटलं की झालं, परत तो आमचा पुन्हा आला, जपाचा विषय आला, ध्यानाचा आला, उपासनेचा आला, पूजेचा आला, परमार्थाचा आला, हे सगळं आमचं आलं. कारण आम्ही परत काय म्हणतो की साधक म्हणजे उपासना करणारा, म्हणजे मग उपासना म्हटलं की आम्ही परत त्या उपासनेला आम्ही छान अशी परत एक चौकट तयार केलेली, आम्ही आमच्या मनाने केलेली. हा, खरं तर ही चौकट नाहीये. उपासना ही खरं तर एका चौकटीच्या बाहेर जाऊन म्हणजे खूप अशी व्यापक आहे. समर्थांना अपेक्षित असणारी उपासना, उपासना ही विश्वपाळीती आहे असं समर्थांनी म्हटलंय.
विश्वाचं पालन करणारी जी आहे तिला उपासना असं म्हणतात. उपासन अनेक वेळा आपण पाहिलं, उपासना या शब्दाचा अर्थ अर्थ पाहिला की नाही. उपासन म्हणजे काय? आता आपण सगळं उप उप वगैरे सगळे ऐकत असतो सगळीकडे. आता तो मी शब्दप्रयोग इथं मुद्दाम वापरत नाही या चिंतनामध्ये, पण उप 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 आपण सगळीकडे हे वापरत असतो. आता ही उपासना म्हणजे याचा अर्थ की अंतःकरणामध्ये विराजमान असणारा परमात्मा हा माझ्या अंतःकरणामध्ये विराजमान आहे आणि मी त्या परमेश्वराच्या सान्निध्यात आहे, मी त्या ईश्वराच्या सान्निध्यात आहे, म्हणजे उपासना. अखंड भगवंताचं अनुसंधान म्हणजे उपासना, अखंड त्याच्या स्मरणात राहणं म्हणजे उपासना, अखंड त्याचं चिंतन अंतःकरणामध्ये असणं म्हणजे उपासना. आणि याच्याही पेक्षा विश्वपाळीती उपासना, याचा अर्थ असा की केवळ आध्यात्मिक क्षेत्र नव्हे तर आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये जो तळमळीनं, तन्मयतेनं माझं म्हणून आणि परमेश्वराला साक्षी ठेवून जो कार्य करतो तो उपासक आणि ती उपासना. उपासना ही अशी आहे, व्यापक आहे. मग साधकाची अंतर्यात्रा याचा अर्थ असा की साधना करणारा तो साधक. मग आता साधना ही काही केवळ फक्त परमार्थापुरती मर्यादित आहे का? तर परमार्थाची आहेच आहे, त्याच्याबद्दल निर्विवाद आहे. परमार्थासाठी उपासनाच आवश्यक असते हे नक्की आहे. पण तरीही आम्ही केवळ परमार्थासाठी उपासना करतो का किंवा करावी का, केली तर चालेल का? आणि मग परमार्थासाठी नुसती उपासना जर आम्ही करत बसलो, आमच्या दोन वेळच्या पोटाची व्यवस्था काय, आमच्या नोकरी धंद्याची व्यवस्था काय? आम्ही काहीतरी मिळवल्याशिवाय, कमवल्याशिवाय, काहीतरी कुठून तरी जमा केल्याशिवाय, और साध्या पशु पक्ष्यांना सुद्धा आम्ही येथे बघतो ना आमच्या बागेमध्ये, तर ते सुद्धा घरटं तयार करतात, त्यांचं खाद्य तयार करतात, त्यांची सगळी छान तयार करतात आणि मग ते विहिरीमध्ये आमच्या घरटी तयार करतात त्या चिमण्या, आणि इतकं सुंदर विणतात की हे कुठल्याही अगदी नामवंत कलाकाराला सुद्धा ते चिमण्यांचं आणि या पक्ष्यांचं ते घरटं तयार करता येणार नाही. ते जर बघितलं तर कसं विणलेलं असतं, ते किती छान विणलेलं असतं. म्हणजे कुठं केला यांनी कोर्स, कुठं शिकले, कुठे कुठे त्यांनी ही पदवी मिळवली, कुठे त्यांनी हे त्याचे क्लास लावले, कुठे त्यांनी जाऊन त्याचं ते ज्ञान घेतलं. तर या सगळ्या याच्यामध्ये एक नक्की आहे की उपासना आणि उपासक आणि साधक आणि साधना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या केवळ आणि केवळ परमार्थापुरत्या, अध्यात्मापुरत्या, धार्मिक कार्यापुरत्या मर्यादित नसून त्या व्यापकच आहेत.
सामाजिक क्षेत्रामध्ये उपासना करावी लागते की नाही? समाजकार्य करण्यासाठी उपासना आहे. भगवंत नारायणाचे विश्वी त्याची पूजा करीत जावी, उपासना आहे, ही उपासना आहे. आणि या उपासनेमध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टी साधक म्हटलं ना की आता बघा आमच्या विविध क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये खूप नामवंत लोक होऊन गेले, खूप विद्वान लोक होऊन गेले, खूप ज्ञानप्रधान लोक होऊन गेले. आमचे संघाचे मोठमोठे ज्ञानी साधक उपासक म्हणून होऊन गेले, आजही आहेत आणि भविष्यातही राहतील. पण ती उपासना केलेली आहे, स्वतःचं अधिष्ठान कमवलेलं आहे. त्यामुळे वाणीला, वक्तृत्वाला आणि ज्या प्रभावी वाणीला अधिष्ठान जे मिळतं ना ते उपासनेचंच अधिष्ठान मिळतं, त्याशिवाय अधिष्ठान मिळत नाही. मग साधक हा शब्द आपला विषय चाललेला आहे की साधकाची अंतर्यात्रा म्हणजे याचा अर्थ की साधक कोण, तर साधक हा समाजकारण, धर्मकारण, राजकारण करणारा प्रत्येक क्षेत्रामध्ये साधक असावा लागतो. साधना ही करावी लागते. साधना विविध प्रकारची असते. आध्यात्मिक क्षेत्रातली साधना वेगळी, सामाजिक क्षेत्रातली साधना वेगळी, राजकीय क्षेत्रातली साधना वेगळी, पण ती साधना करावीच लागते. आणि त्याचा अंतरंगातला प्रवास म्हणजे अंतर्यात्रेतला प्रवास, अंतर्मनातून होणारा प्रवास, सूक्ष्मातून होणारा प्रवास, स्थूलातून सूक्ष्माकडे जायचंय, अज्ञानातून ज्ञानाच्याकडे जायचंय, देहबुद्धीकडून आत्मतत्वाकडे जायचंय, आणि हा सगळा प्रवास म्हणजेच साधकाची अंतर्यात्रा.